मंडळी नमस्कार. बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव या गावातून एक बातमी आली आहे. बुलढाण्याच्या त्या तालुक्याच्या एका पोलीस ठाण्यामध्ये एक गुन्हा दाखल झाला आहे आणि तो गुन्हा महिला अत्याचाराचा आहे. शून्यने ती केस दाखल झाली आहे तिथे आणि त्या केसची आता त्याला पाठवणे म्हणतात, ती केस पाठवण्यात आलेली आहे जालन्याच्या कदीम पोलीस ठाण्यामध्ये. आता मी विक्टीमबद्दल माहिती देणार नाहीये, देऊ शकणार नाहीये, पण आरोपीबद्दलची माहिती मात्र नक्की देऊ शकतो. हा गुन्हा दोन माणसांवर दाखल झालाय. दोन, एक मुलगा आणि दुसरा त्याचा बाप. एक मुलगा आणि दुसरा त्याचा बाप. बाप लेकावरती एकाच महिलेवरती अत्याचार केल्याचा गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल झालाय बुलढाण्यात शून्यने, झिरो म्हणतात त्याला, आणि तो ट्रान्सफर होतोय जालन्याच्या कदीम पोलीस ठाण्यामध्ये. तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न पडला होता आणि लोकांनी मला विचारलं होतं की लाथ मारणं योग्य आहे का? हा प्रश्न मला विचारला होता, लाथ मारणं योग्य आहे का? एक DYSP आंदोलन करणाऱ्या लोकांना पाठीमागून लाथ मारतो, हे योग्य आहे का, असा प्रश्न मला विचारला होता. बाकी सगळं ठीक आहे, तो काय असेल ते असेल, त्याला लाथ मारणं योग्य आहे का? आता पुढची माहिती सांगतो, योग्य की अयोग्य तुम्ही ठरवायचं सगळं. म्हणजे मी त्या योग्य अयोग्यच्या भानगडीत जात नाही. मी कुलकर्णी म्हणून समर्थनाला आलेलो नाहीये. आता त्याचं कारण सांगतो. उमरीच्या तहसीलदाराला डायसवर बसून गाणं म्हटल्याबद्दल सस्पेंड केलं गेलेलं होतं विभागीय आयुक्त मराठवाड्याचे जितेंद्र पापळकर यांच्याकडून. पापळकरांनी केलेली ही कृती टेक्निकली योग्य वाटत असली तरी, कारण एका तहसीलदार नावाच्या क्वासी ज्युडिशियरी पदावर असलेल्या व्यक्तीने हे गाणं त्या खुर्चीवर बसून म्हणू नये. थोरात नावाचे तहसीलदार होते तो, मग लोक हळूच तिथे डीजे चालवायला लागतील, ऑर्केस्ट्रा करतील, असंही होऊ शकतं. म्हणून केलेली कृती ही त्या तहसीलदारावर अन्याय करणारी होती, अन्यायच करणारी होती. त्यांनी या कृतीबद्दल दिलगिरी व्यक्त केली, खुलासा दिला आणि सांगितलं की कोणीतरी उत्साही माणसांनी ही कृती सोशल मीडियावर टाकलेली आहे, त्यामुळं मला गृहीत धरून माझं निलंबन रद्द करावं या अर्थाची विनंती केलेली आहे महसूल मंत्र्यांच्याकडं. आणि हे करावं यासाठी, निलंबन रद्द करावं यासाठीचा आग्रह धरणाऱ्यापैकी मी एक होतो. कारण त्या तहसीलदाराला उत्तम गाता येतं, उत्तम गाता येतं म्हणून महसूल अधिकाऱ्यांच्या अनेक कार्यक्रमात ते गातात.
निरोप समारंभाच्या दिवशी निरोप समारंभ झाल्यानंतर शेवटचं खुर्चीत बसलेल्या त्या अधिकाऱ्याला एक गाणं गायला लावलं उपस्थित सगळ्यांनी आणि त्यांनी ते गायलं आणि सभागृहात त्या गाणं गायला गेलं. टेक्निकली चूक आहे, पण भावना म्हणून ते भावनेतून घडलेलं कृत्य होतं असं गृहीत धरायला पाहिजे होतं. ते निलंबन यथावकाश आता लवकरच रद्द होईल आणि ते तहसीलदार म्हणून पुन्हा कार्यरत होतील याच्याविषयी माझ्या मनात शंका नाही. चुकीचं घडत असेल तर चुकीचंच म्हटलं पाहिजे. त्या कुलकर्णींनी घातलेली लाथ ही कोणत्या परिस्थितीत घातली आहे याचा विचार करणं आवश्यक आहे. साधारणतः 12 वेळेला वेगवेगळ्या वेळी यांनी आंदोलनाचे इशारे दिलेले आहेत सगळ्या राष्ट्रीय सणाला. 9 वेळेला ते आंदोलन केलंय, 2 ते 3 वेळेला डिटेन करून ठेवलेलं आहे करू नये म्हणून. आणि आंदोलन काय असतं? जाळून घेईन, मरून जाईन, विष पिईन या स्वरूपाचं आंदोलन. बरं, आंदोलन केलंय ते कुठल्या चांगल्या उत्तम कार्यासाठी केलंय का? नाही. म्हणजे कुठेतरी सामाजिक कार्य आहे, आमच्या गल्लीत जायला रस्ताच नाही आहे आणि सरकार करून देत नाही म्हणून आंदोलन. आमच्यावर खूपच मोठा अन्याय झालाय, आम्हाला कोणतरी पिडलंय छळलंय म्हणून आंदोलन नाही. काही नागरी सुविधा मिळत नाहीयेत म्हणून आंदोलन नाही. कुणी घर बळकावलंय म्हणून आंदोलन नाही. या माणसाने केलेलं आंदोलन, आम्ही दाखल केलेले गुन्हे खामगावात दाखल व्हायला पाहिजे होते ते इथे दाखल करून घेतले जात नाहीत याविषयीचं आंदोलन. आम्ही म्हणतोय ते कलम लावले जात नाहीत याविषयीचं आंदोलन. बरं, घटना काय आहे? यांच्या विचित्र वागण्यामुळे बायको सोबत नांदत नाही, तयार नाहीये ती नांदायला, ती यांच्याकडे येऊच इच्छित नाही म्हणून आंदोलन. ती यावी, ती आणून द्यावी पोलिसांनी आणि तिला ठेवून घेणाऱ्या माणसांवरती गुन्हे दाखल करावेत मायबापावरती म्हणून आंदोलन. आम्ही गेल्यावर आम्हाला धक्का मारून हकाललं जातं म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल करा म्हणून आंदोलन. त्या मुलीची, त्या बाईची यायचीच इच्छा नाही आहे हे लक्षातच कोणी घेत नाही, कोणीच लक्षात घेत नाही. दोन सख्या बहिणी या दोन सख्या भावांच्या आंदोलनकर्त्यांच्या बायका होतात आणि दोघीच्या दोघी यांच्या छळाला कंटाळून निघून जातात. त्यातल्या एकीचा चांगलं स्थळ बघून विवाह केला जातो. ते गरीब घर, हातावरचं पोट, रोजच्या रोज कमवावं रोजच्या रोज खावं अशा स्थितीत, त्यातल्या त्यात पोरीला सासरवाडीत छळ होणार असेल तिच्या सासरी, तर त्या पित्यानं जगायचं कसं, त्या मातेनं जगायचं कसं, हा प्रश्न.
त्या मुलीला छळवाद होतोय म्हणून ती मुलगी निघून गेली. त्यातल्या एकीचं दुसरं लग्न लावून देण्यात आलं, पहिली यायला तयार नाही आहे. आणि छळ तरी कोणता? छळ तो ज्याचा गुन्हा खामगाव पोलिसात शून्यानं दाखल झालाय. सासरा, नवरा, दीर, नवरा ठीक आहे, दीर, सासरा हे छळतात, नुसते छळतात नाही. काय जो गुन्हा दाखल झालाय ते कळेल तुम्हाला काय तो गुन्हा, मला फारसं काय बोलायचं नाही. या मनोवृत्तीची ही माणसं, बरं त्यांच्या आजूबाजूची माणसं इतकी चांगली आहेत. त्यांच्याच घरातला एक पत्रकार आहे, चांगल्या दैनिकात काम करतो. त्या माणसाचा स्वभाव देवासारखा आहे, सज्जनपणे वागणारा. आजूबाजूची भावकी वैतागली आहे, 15-15 वेळेला आंदोलन, 2-3 वेळेला डिटेन, हे सगळं घडतंय, हे सगळं घडतंय. पोलिसाच्या अंगावर डिझेल टाकण्याचा प्रयत्न हे घडतंय, पोलिसांना अश्लील शिवीगाळ हे घडतंय, आपल्याच घरातल्या महिलांसोबत असभ्य वर्तन हे घडतंय. आणि या अशा माणसांनी कोणावर तरी गुन्हा दाखल करायचा बुलढाणा जिल्ह्यात, तो गुन्हा इथे दाखल व्हावा, इथल्या पोलिसांनी अटक करावं यासाठी आंदोलन करायचं, आणि पोलिसांना शिवीगाळ केल्यावर पोलिसांनी यांच्या पार्श्वभागावर लाथ घालण्याऐवजी यांची पूजा करायची अशी अपेक्षा असेल तर पोलिसांकडून अशी अपेक्षा करूच नका, ही विनंती करायची आहे. नमस्कार.